आपले करण भाऊ बसलेले की रुसून कामन बघूया की चला मग. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज झालं असं की आपल्याला जायचं होतं की देवाला नैवेद्य घेऊन. मग काय सायरा दादानं घेतलं आणि सगळ्या मित्रा मित्रांना घेऊन निघालो की आपण दे नैवेद्य देण्यासाठी देवाला. मग काय आपला छोटा राजवीर पण लागलेला की मागं, मग काय त्याला पण घेतलं, थेट गेलो की आपल्या गणपतीच्या मंदिरात. तर विराज दादा लागलेलं की तिथं डान्स करायला. मग काय विराज दादांना बाजूला चाललं आणि गेलो की गणपती बाप्पांपाशी. गणपती बाप्पांपाशी निवड ठेवला आणि बाहेर आलो. येऊन बघतोय तर काय बाबू दादा इथं बसलेलं की पायरीवर. तिथून निघालो की मारुती रायाच्या दर्शनाला. तिथं निवड ठेवून आपण निघालो की थेट लक्ष्मी देवीच्या लक्ष्मी देवीला निवड ठेवण्यासाठी. जसं मंदिरात पोचलो तसं तिथली घंटा वाजवून आपण थेट पोचलो की लक्ष्मी देवीच्या गाभाऱ्यात. मग काय तिथं निवड ठेवला आणि राजवीरला खांद्यावर घेऊन बसवून निघालो की वाकोबाला निवड ठेवण्यासाठी. मग काय सगळेजण लागले की पुढं आणि आपण पोचलो की वाकोबाच्या देवळापाशी. मग काय तिथनं थेट गेलो की आतमध्ये. जसं आतमध्ये गेलो तसं पहिल्यांदा नंदी महाराजांचे दर्शन घेतले आणि तिथून थेट घंटा वाजवून पोचलो की आपण आतमध्ये. मग काय नंतर कासव महाराजांचे दर्शन घेतले, वाकोबाला निवड ठेवून तिथून निघालो की थेट बाहेरच्या दिशेनं. जसं बाहेर आलो तसं इथं चाललेलं की साफसफाई करायची. मग काय आपण पण घेतली की साफसफाई करायला. थोडीशी साफसफाई झाली की नंतर कॅमेरा बाय जरा आजूबाजूला करावा म्हटलं. मग काय कॅमेरा आजूबाजूला केला आणि तिथून निघालो की थेट घराच्या दिशेनं. घरी जाता जाता वावरात पाल्यानं घेतला की हरभरा तोडून. मग काय करून भाऊ म्हणले आपण आपल्याला पण आणा की. मग काय दोघंजणं हरभरा खात खात आले ते की पुढं. तर त्यांना म्हणलं दोघंजणच काय हरभरा खाताय. मग काय ते लगेच लाजून म्हणले ते की घ्या की मग सगळ्यांनी, आम्ही कुठं नको म्हणलं. मग काय सगळेजणं तुटून पडले की हरभऱ्यावर. आणि तिथून निघालो की थेट घराच्या दिशेनं. घरी जाता जाता हरभऱ्याचं असलं भारी रान होतं. मग काय शूटिंग थोडीशी गेली आणि तिथून निघालो की थेट घराच्या दिशेनं. आणि तिथून राजवीरला सोडलं. जर राजवीर आपला काय जातच नव्हता, मग काय तरी पण त्याला सोडून गेलो. आणि घर जसं इथं आलो आपल्या घरीपाशी तर तिथं चाललेलं की बॅडमिंटन खेळायचं. मग काय आपण पण बॅडमिंटन खेळलं. जसं थकून आलून आलो तसं इथं पुरणपोळीचं भरलेलं ताट घेतलं आणि रापचिकमध्ये ओढलं की. आणि जसं पुरणपोळीचं ताट संपवून झालं तसं आपण निघालो की पतंग उडवण्यासाठी. मग काय जसं माळावर पोचलो तसं इथं छोटी छोटी मंडळी लागली की पुढं पुढं पळायला. मग काय बाबू दादानी केलं की इथनंच पतंग उडवायला चालू. आणि खरोखर त्यांचं पतंग खूप वर गेलं की व बाकी तुम्हीच किती वर गेलं ती. मग काय त्यांना त्यांच्याकडे कॅमेरा कॅ कॅमेरा केला तर ती काय लागलं की हसायला.
मग काय नंतर आपण पण थोडंसं त्यांचं पतंग घेतलं, थोडा वेळ उडवलं आणि त्यांना म्हटलं की धरा बाबा ना तुमचं तुम्हाला पतंग. मग काय ते म्हटले थोडा वेळ अजून उडवा. मग काय आपण तर थटतोय बी, घेतलं की अजून थोडा वेळ उडवलं. तरी तर स्वराज भाऊ त्यांचं पतंग घेऊन नुसतंच उभे राहिलेले. तर नंतर म्हटलं सोडा की वरवाय जरा. तर तेवढ्या साईराज दादा आपले आलेले की मग काय त्यांना पण थोडंसं कॅमेऱ्यात कॅप्चर केलं. तेवढ्यात आपला सोहमभाऊ म्हणला आम्हाला पण करा किंवा जरा कॅमेऱ्यात कॅप्चर. मग काय त्यांनाही कॅमेऱ्यात कॅप्चर केलं. तर आपला इथं करणभाऊ बसलेला की रुसून. का रे म्हणलं काय झालं? तर तेव्हा म्हणला आमचं पतंगच तुटलं किंवा. भावाला म्हणलं भावा तुझा इशेच हार्ड आहे की रे काय तुझं. त्यांना जसं करण भाऊना थोडंसं नावाजलं तसं करण भाऊ लागले की आपला टी शर्ट काढून डान्स दाखवायला. मग काय करण पाहून म्हणलं अहो शर्ट घाला किंवा असं नाही किंवा करू. मग काय नंतर ती म्हणली की चला की बोरवेला जाऊ. मग काय आपण तर थटतोय वे. आणि जसं तिथं पोचलो तसं तिथं हा खांदलेली होती का पाईप टाकण्यासाठी चर, तशी लागली की लाईनीनं पुढं जायला. आपणच राहिलेलो मागं. मग आपण तरी थटतोय बी, खाल्ली की उडी चरीवनं पुढे. बाकी कशी उडी खाल्ली आहे खतरनाकमध्ये, सुट्टीच नाही. आणि तिथून पोचलो की आपण थेट बोरवीपाशी. मग काय बोरवीपाशी गेलो तर खाली काय बोरच नव्हती. मग काय थोडीफार जेवढी गावतील तेवढी बोरं गोळा केली आणि तिथून निघालो की घराच्या दिशेने जाण्यासाठी. आपली मित्रमंडळी अगोदरच आतुर होती ती की मग काय त्यांना घेतलं आणि थेट निघालो की घराच्या दिशेनं. जसं घरी जायला पोचलो तसं करण भाऊ म्हणले आपण जाऊया की देवीच्या दर्शनाला. मग काय म्हणलं जाऊया की चला मग. मग काय विराज दादा गेले की पुढं आणि पडली की पण ती कॅमेऱ्यात कॅप्चरच झालं नाही की हो. तिथून थेट पोचलो की आपण मग देवी देवीच्या दर्शनाला. मग काय बाहेर चपल्या काढल्या आणि आत निघालो की देवीच्या दर्शनाला. देवीचं दर्शन घेतलं आणि जसं बाहेर आलो तसं मग मित्रमंडळी लागली की म्हणायला अहो कॅमेरा आमच्या आमच्याकडे पण करा की थोडासा. मग काय आपण थोडासा कॅमेरा त्यांच्याकडे केला आणि म्हणलं आता बाद झालं, आता जाऊया घरी. तशी करणभाऊ ऐकते ती वे. करणभाऊ म्हणलं चला की अंताक्षरी खेळू. मग काय बसली ती की सगळी लाईनीनं आणि करणभाऊ एकटंच झोपलेली की हो सुट्टीच नाही, करणभाऊचा नादच नाही की हो करायचा. तशी लागली ती की अंताक्षरी खेळायला. म्हणलं बघू बरं. तेवढ्यात आले की आपल्या पिट्ट्या महाराज. मग काय पिट्ट्या महाराजांनी पण थोडंसं कॅमेऱ्यात कॅप्चर केलं. तेवढं म्हणले की अंताक्षरी चालू करूया. मग थोडा वेळ अंताक्षरी खेळली यांच्याबरोबर आणि तिथून निघालो की थेट आपण घराच्या दिशेनं. तसं घरी जाता जाता करण भाऊ करण भाऊंना म्हणलं अहो ज्याच्या त्याच्या वावरात शिरायचं नसतं किंवा हरभरा खाण्यासाठी. करण भाऊ थटती ती वे आणि कोणाची तरी शिर्डी घेतली ती आणि निघाली की घराच्या दिशेनं.
आपण जसं घरी पोचलो तसं इथं चाललेलं की ओसं घ्यायचं. मग काय त्यांनाही थोडंसं कॅमेऱ्यात कॅप्चर केलं आणि जसं तिथून तिळगुळ घेऊन गेलो की वाटायला सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत सगळ्यांना तिळगुळ आपण वाटलं. तुम्ही असा आज तिळगुळ वाटलं का कमेंट करायला विसरू नका. मग काय तिथून थेट निघालो की गणपतीला गणपतीच्या मंदिरात. मग काय गण जसं गणपतीच्या मंदिरात पोचलो तसं करण दादांनी घंटा वाजवून गेली की पळत मंदिराच्या दिशेनं. मग काय जसं मंदिरात आपण गेलो पहिल्यांदा उंदीर मामांना तिळगुळ ठेवले आणि गोड बोला म्हणलं. तिथून गेलो की गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तिथं गणपती बाप्पांच्या पण पाया पडून त्यांनाही थोडेसे तिळगुळ ठेवले. तर करण भाऊ आपले इथं पडलेले की पोळी तुटून, म्हणलं तुमचा इशेच हारड आहे की हो. तेवढ्यात आपल्या नानांनी आणलेला की डेगन लावली की सिस्टीम सुट्टीच नाही की हो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.